नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या प्रचार मोहिमेमध्ये एक मोठं आश्वासन जनतेला दिलेलं होतं आणि ते होतं, मी अध्यक्ष पदावरती आलो तर एका दिवसात युक्रेनचं युद्ध थांबवीन म्हणून. त्याची भरपूर चेष्टा झाली, मस्करी झाली आणि खरं आहे, एका दिवसामध्ये अशा गोष्टी होत नसतात. ट्रम्पलाही माहिती होतं, परंतु ते हेच सांगत होते, सूचित करत होते की एकही दिवस मी या युद्धाला पाठिंबा देणार नाही, हे युद्ध सुरू राहावं म्हणून माझ्या हातून कुठची कारवाई होणार नाही. त्याच्यासाठी आगीत तेल ओतण्याच्या ज्या काही काम कारवाया आधीच्या बायडेन प्रशासन करत होतं तशा कारवाया माझ्या हातून होणार नाहीत, हा मनोदय जाहीर करणं महत्वाचं होतं. त्याची ती जी टाईमलाईन आहे त्याच्यावरून चेष्टा मस्करी कोणी करायला हरकत नाही, त्यांच्या पातळीप्रमाणे ते करू शकतात, जी काय बौद्धिक कुवत असेल त्याच्यानुसार करू शकतात. पण हा नवोदित अध्यक्ष जो आहे तो हे सांगत होता की या युद्धाचा भडका उडू नये आणि ते लवकरात लवकर संपवावं म्हणून मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. हे जनतेच्या मनावर ठसवण्यासाठी ते चोवीस तासाची ही मुदत जी आहे ती सांगत होते. आता सुद्धा ट्रम्प यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की हे प्रश्न जे आहे त्या तडजोडीसाठी प्रयत्न सुरू होतील, माझी कारकीर्द सुरू झाली की. ते करण्यापूर्वीच काय परिस्थिती आहे बघा मित्रांनो, कशी अवस्था आहे की युक्रेनचं युद्ध म्हणजे पुतीनना त्यांच्या घशातून रशियाचा भाग त्यांना त्यांच्या घशातून ओढून बाहेर काढायचा होता. युक्रेनमध्ये तर त्यांना त्यांचा पराभव करायचाच होता, क्रिमिया परत घ्यायचा होता आणि बऱ्याच काही काही गोष्टी होत्या. रशियाला नामोहरम करायचं होतं संपूर्ण जगामध्ये, अशा पद्धतीने त्यांची आर्थिक विपन्नावस्था करायची होती की हा देश पुन्हा उभा राहू नये. हे सगळे जे प्लॅनिंग केलं गेलेलं होतं ते सगळं ओमफस झालेलं आहे, आता ओमफस झालंय आणि सगळं उलट झालेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे बेचिराग झाला तो युक्रेन झालाय, रशियाला काही फार फरक पडलेला नाहीये. दोन्हीकडचे पाच पाच सहा सहा लाख सैनिक मारले गेलेले आहेत. जनतेचं तर काय झालेलं आहे याच्याबद्दल बोलायलाच नको. युक्रेनची अर्धी जनता ही देश सोडून परागंदा झाली आहे, जवळपासच्या देशामध्ये त्यांनी आश्रय घेतलेला आहे. हाती काय लागला हा प्रश्न आहे. बिलियन्स ऑफ डॉलर्स खर्च झाले त्याच्यावरती, अमेरिकेने पाठवले, युरोपाने पाठवले, शस्त्रसामग्री पाठवली, वेगवेगळ्या पद्धतीची लष्करी मदत पाठवली गेली. अमेरिकेचे लष्करी तज्ज्ञ खुद्द युक्रेनच्या भूमीवर बसून त्यांच्या सैनिकांना मार्गदर्शन करत होते, हे सुद्धा आपण बघितलं. पण या सगळ्याचं फलित काय हा प्रश्न येतो. मी एका माझ्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं होतं की ब्रिटनचा ह्याच्यामधला जो सहभाग आहे तो फार चिंताजनक आहे. आणि ज्या वेळेला म्हणजे युद्ध प्रत्यक्ष सुरू व्हायच्या आधी पुतीन काही तोडगे सुचवत होते. आणि झेलेन्स्की यांनी असं सांगितलं होतं, युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की म्हणालेले होते की आम्ही वाटाघाटींसाठी तयार आहोत म्हणून. तेव्हा त्यांना गप्प बसवण्यासाठी म्हणून ब्रिटनचे परराष्ट्र मंत्री तिकडे धावलेले होते आणि त्यांनी सांगितलं की काही नाही, तडजोड बिडजोड काही नाही, युद्धाला तयार व्हा म्हणून. त्यानंतर झेलेन्स्की हो म्हणाले. म्हणजे खुमखुमी कोणाला आहे तर खुमखुमी आहे ब्रिटनला, आणि त्यांची खुमखुमी जी आहे तिचा वसा घेतलेला होता तो डेमोक्रॅटिक पक्षाने. हा जो खवखवी ज्याला म्हणतात ना, ती तिथेच थांबलेली नाही, ती पोलंडला सुद्धा आहे. आणखी काही देश आहेत की ज्यांना युक्रेनचं युद्ध थांबावं असं वाटत नाही, थांबावं असं वाटत नाही. आणि म्हणून अजून सुद्धा म्हणजे ट्रम्प आता सत्तेवर यायला चोवीस तास उरलेले आहेत तरी सुद्धा त्यांच्या कारवाया थांबलेल्या नाहीयेत. मी तुम्हाला सांगू इच्छिते की जिल रुबी म्हणून ज्या एक महिला आहेत आणि त्यांनी एक भाषण केलं हडसन इन्स्टिट्यूटमध्ये. त्या हडसन इन्स्टिट्यूट मधल्या भाषणामध्ये या बाईसाहेबांनी काही माहिती दिली आणि त्या नॅशनल न्यूक्लिअर सिक्युरिटी ऍडमिनिस्ट्रेशन, बघा नॅशनल न्यूक्लिअर सिक्युरिटी ऍडमिनिस्ट्रेशनच्या त्या प्रमुख आहेत जिल रुबी, आणि त्यांनी हडसन इन्स्टिट्यूट जी आहे ही महत्वाची समजली जाते. एकंदरीतच जागत जगामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडत असतात त्याच्यावरती त्याचा धांडोळा घेणं, त्याचा अभ्यास करणं ही कामं हडसन इन्स्टिट्यूट मधून केली जातात. त्यांच्या समोर भाषण करत असताना त्यांनी असं सांगितलं की अमेरिकेची जी नवीन न्यूक्लिअर शस्त्र आहेत ती शस्त्र आता युरोपामध्ये डिप्लॉय करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे B six one two B six one one two ही जी त्यांचं जे शस्त्रास्त्र होती ती शस्त्रास्त्र जी आहे ती त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याची गरज होती, त्या सुधारणा आता आमच्या करून झालेल्या आहेत. आणि आता हे ग्रॅव्हिटी बॉम्ब ज्याला म्हणतात ते आता फुल्ली फॉरवर्ड डिप्लॉयमेंटसाठी हे सज्ज होतील आणि आम्ही आता ती युरोपामध्ये हे पाठवतो आहोत असं त्यांनी विधान या हडसन इन्स्टिट्यूटच्या समोर केलेलं आपल्याला दिसतं. बी सिक्स्टी वन चे व्हर्शन जे आहे ते नेटोच्या वेगवेगळ्या तळांवरती त्यांनी ठेवलेले आहेत, आधीच ठेवलेले आहेत नेटोनी, आणि त्याच्यामध्ये आता ही सुधारित आवृत्ती जी आहे ती आवृत्ती ही पाठवली जाते आहे. आणि हे सगळं कधी तर म्हणजे शपथविधीच्या दोन तीन दिवस आधी या बाईसाहेबांनी असं भाषण करावं ही एक लक्षणीय गोष्ट आहे. याचाच अर्थ असा की कुठूनही या लोकांना युद्ध थांबावं असं वाटतं की नाही? न्यूक्लिअर वेपन्स तुम्हाला तिथपर्यंत कशासाठी न्यायची आहेत हा प्रश्न आहे. रशियाने हल्ला करायचा असता तर त्यांनी कधीच केला असता, आतापर्यंत त्यांना काय थांबायची गरज होती अशातला भाग नाहीये. परंतु परिस्थिती बघा कशी, इथेच गोष्टी थांबलेल्या नाहीयेत. ब्रिटनमधून सुद्धा कसे आग लावेपणाचे प्रयत्न केले जात आहेत त्याचं एक उदाहरण तुम्हाला देते. Britain plans to deploy military bases in Ukraine as part of the Century Partnership Agreement. नुकतंच एक अग्रीमेंट झालं ब्रिटन आणि युक्रेनमध्ये आणि त्याच्यामध्ये पुढची शंभर वर्ष आम्ही तुम्हाला साथ देऊ म्हणून ब्रिटननी शपथ घेतली आहे. ब्रिटन म्हणजे ते तुमचे स्टार्मर, त्यांच्या सरकारने हे केलेलं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की आम्ही आता युक्रेनमध्ये आमचे बेसेस तयार करू. आता ब्रिटनला हा सगळा चोंबडेपणा करायची काय गरज आहे हे मला कळलं नाही, परंतु चालू तर आहेच. मी म्हटलं त्याप्रमाणे मूळ युद्ध जे आहे त्यालाच चिथावणी देण्याचं काम करायचं हे ब्रिटननी केलेलं आहे. म्हणजे जिथे झेलेन्स्की तयार होते तडजोडीसाठी, बैठकीसाठी, वाटाघाटीसाठी, तिथे ब्रिटननी मोडता घातला होता. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि मग अशा पद्धतीने <laughs> हे काय स्टार्मर हे तिकडे अनअनाउन्स्ड व्हिजिटवर गेले होते, म्हणजे पूर्वनियोजित भेट नव्हती, तिथे जाऊन तशा पद्धतीचा करार झाला आणि त्याच्यानंतर आम्ही आता इथे आमचे बेसेस बनवते. म्हणजे एक प्रकारे रशियाला ज्याला म्हणतात ना चॅलेंज दिलं जातंय की बघा आम्ही काय करू म्हणून. ह्या इथे मॅटर्स तिथे थांबलेल्या नाहीयेत. ब्लिंकेन साहेब सगळ्यात महत्वाचं, बायडेन यांचे परराष्ट्र मंत्री अँथनी ब्लिंकेन यांनी असं म्हटलेलं आहे, लक्षात ठेवा, एक वेळ युक्रेन जर तयार झाला की आपला भूभाग तोडून हा आम्ही रशियाला द्यायला तयार आहोत, असं युक्रेन जरी म्हणाला तरी ते आम्हाला मान्य नाही. अरे तुम्ही कोण? म्हणजे ह्यांनी घोषणा केलेली होती till the last Ukrainian is alive हे युद्ध थांबणार नाही. म्हणजे शेवटचा युक्रेनी नागरिक जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत युद्ध संपणार नाही. आणि ही धमकी कोण देते? धमकीच म्हणायची, हे आश्वासन नाहीये. ही धमकी कोण देत होतं? तर अमेरिका देत होती, बायडेन देत होता, हे ब्लिंकेन साहेब देत होते. आता ते ब्लिंकेन म्हणतात म्हणजे युक्रेनला युद्ध नकोच होतं, तो वाटाघाटीला तयार होता, यांनी त्याला घोड्यावर बसवला आणि आज त्यांच्या वतीने मोठमोठ्या मर्दुमकीच्या घोषणा करत होते की ते आहेत तोवर आम्ही पाठीशी राहू आणि युद्ध चालू ठेवू. आता ब्लिंकेन म्हणतात की युक्रेन तयार झाला तरी आम्ही ते मान्य करणार, the West will not accept it. तर वेस्ट म्हणजे काय हे ह्याचं उत्तर ब्लिंकेन साहेबांनी द्यायला पाहिजे, कारण त्यांच्या स्वतःच्या मायदेशामध्ये त्यांची सद्दी संपलेली आहे, चोवीस तास उरलेले आहेत.
चोवीस तास उरलेले आहेत, हाच खरा प्रश्न आहे मित्रांनो. या चोवीस तासात काय होणार आहे? हे कशासाठी सगळं चरवीत चरवण चाललेलं आहे की अशा पद्धतीचा हल्ला रशियावर हे लोक अखेर चिरडीला येऊन म्हणतात ना, असा हल्ला करणार की रशियाने प्रतिकार करावा असं त्यांना वाटतंय, की ज्याला म्हणतो ना आपला आपली मानहानी झालेलीच आहे, पण कसंही करून का होईना पण रशियाच्या चार थोबडात मारायला मारल्याशिवाय त्यांना चैन पडत नाहीये असं दिसतंय. अशी जी सगळी एक सिच्युएशन कशी तयार केलेली आहे बघा. म्हणजे ट्रम्प यांनी जे काही योजलं असेल आणि त्यांच्या मनामध्ये जर का काही तोडगा असेल तर तो तोडगा त्यांना राबवता येऊ नये म्हणून परिस्थिती अधिकाधिक गंभीर करायची, जटिल करायची, ती समस्या ही अशा एका लेव्हलला न्यायची की तिथून पुन्हा तोडगा काढणं हे कठीण होऊन जाईल. हे सगळ्या ज्या टॅक्टिक्स आहेत या टॅक्टिक्स आता उघड झाल्या आहेत, पण हे इतके बेशरम लोक आहेत की त्यांना आपण काय करतोय त्याची जरासुद्धा शरम उरलेली नाहीये. हे शब्द वापरायला मला अतिशय वाईट वाटतं. एकंदरीतच आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जबाबदारीने वागणारी माणसं असतात, जबाबदारीने बोलणारी माणसं असतात आणि असे शब्द कधी वापरावे लागत नाहीत मित्रांनो. म्हणून मी त्या स्थानिक राजकारणापासून दूर असते, कारण तिथे अशी बरीच मंडळी असतात. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये काहीतरी एक अभ्यासू म्हणा किंवा अशा पद्धतीचे एक पातळी वेगळी आहे असं आपण गृहीत धरत होतो, परंतु ज्या पद्धतीने डेमोक्रॅट पक्ष वागतोय, खास करून आंतरराष्ट्रीय घटनांच्या बाबत त्याची भूमिका गेल्या अडीच महिन्यामध्ये घेत आहेत, म्हणजे आपण लेमडक सरकार आहोत, आपण काळजीवाहू सरकार आहोत याचं भान नसलेलं हे सरकार हे अशा पद्धतीने आक्रमक भाषा बोलतंय आणि कारवाया करतंय. हे सगळ्यात ह्याच काळामध्ये किती बिलियन डॉलर आणखी युक्रेनला पाठवले गेले ते तुम्ही आणि आम्ही बघितले नाही. असो, चोवीस तास महत्वाचे आहेत, त्याच्यानंतर काय घडतं बघूया. या चोवीस तासामध्ये जर का काही वेगळी कलाटणी मिळाली तर हा व्हिडिओ माझा जरूर लक्षात ठेवा. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.